मॉर्निंग आणि शुभ सकाळ. SHIVTEJU WORLDमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे नागपंचमी. देवपूजा वगैरे काहीच झाली नाही, कारण अजून अंघोळच झाली नाही आहे. इथं देवा उठला आहे आणि देवाला म्हणलं इथं बस, मग तुला मॅगी खाऊ घालन. बेड वगैरे आवरून झालं आहे, असंच ठेवणार आहे आज, कारण की आता फ्रेश वगैरे होऊन बाकी म्हणजे सगळं झालं आहे, फक्त घर झाडायचं पुसायचं राहिले आणि देवपूजा राहिली आंघोळ करून. इकडे सगळं आवरून झालं आहे, फक्त खालच्या वस्तू उचलून झाडून पुसून घेतलं की पाणी तापन तोपर्यंत मग आंघोळ करून आम्हाला सासरी जायचं आहे. आता तुम्ही म्हणता इतका दम लागतो इतकं सगळं, मग कशाला <laughs> एवढी दगदग करते, पण तसं काही नाही. प्रेग्नेन्सीमध्ये आता सातवा महिना लागणार आहे आणि <laughs> दगदग दगदग नाही होत मला, पण दम लागतो बोलताना नाही का थोडा थोडा. तर मग आता फटकन मी एक साईडला पाणी लावून देते. आज हीटरच लावणार आहे, कारण मला जास्त पाणी पाहिजे, कारण डोकं वगैरे धुवायचं होतं. आणि मग आता मी हीटर लावते आणि तोपर्यंत पाणी तापेपर्यंत फरशी झाडून पुसून घेते आणि एक साईडला देवाला मॅगी ठेवते आणि फरशी झाडून पुसून होईपर्यंत मॅगी होईल, ती देवाला खाऊन घे खाऊ घालते आणि दोघं मस्त फ्रेश होतो आणि निघतो आता शिवदर्शनच्या घरी. दाखव मॅगी मला, देवासाठी आणली मॅगी. हां चल तुला पहिले मॅगी ठेवून देते, मग पुसते. एक साईडला देवाची मॅगी टाकली आणि एक साईडला परत उरलेली अर्धी मॅगी, कारण एवढी नाही द्यायची मला त्याला, थोडीशीच द्यायची नादी लावायला, कारण घरी जाऊन तिकडं जेवणच करायचं. आता ही मॅगी ठेवून देते एकदा. चला आता मस्त झाडून घेते, बाकी मग फक्त झाडून पुसून घ्यायचे. ही मांजर आली, खूप ताण देते ही, सगळीकडे राडा करून ठेवते. हट चल देवा, देवा सुकी मॅगी लागत होती, देवा इथं बसलाय सुकी मॅगी खात. चला एकदा आता आवरून घेते. झालंय आता मस्त आवरून सगळं, आता फक्त आंघोळ करायची, देवाला मॅगी खाऊ घालायची, निघायचं आहे. हा दाखवतो ना तुझं देवा इथं रेडी झाला आहे, देव बाबा पण झाला, आवरून झालंय, फक्त केस थोडे सुकवते, हलकेसे क्लच वगैरे लावून घेणार आहे आणि कस्टमर आले तेवढं करते आणि लगेच रिक्षा बुक करून आम्ही निघतोय. आता आता निघलोय आम्ही, पण आमची रिक्षा बुक झाली आहे, आता येतीच आहे, तोपर्यंत बसलोय. मी बॅगेमध्ये ना भरपूर असं ज्वेलरी मेकिंगचं सामान घेतलं आहे, कारण मी आज शक्यतो देवाचे बाप्पा पूर्ण रात्र ब म्हणजे जेव्हा येतात सुट्टी होऊन तोपर्यंत तिथंच थांबणार आहे. आणि मला ड्रेस पण चेंज करायचा आहे, कारण त्या दिवशी ॲनिव्हर्सरीचा जो ड्रेस होता त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम आहे, पण त्या दिवशी पर्यायच नव्हता म्हणून तो घालावाच लागला. पाच दहा मिनटं घातला, मी लगेच काढून ठेवला. आई लागलं ना, अय्या थांबा थांबा थांबा,
तुम्हाला कुठे जायचंय?
रिक्षा येते आमची. हा देवा काय चाललंय रे तुझं?
देवाला चिखल तुडवीत आता तिकडून. आता रस्ता तिकडं हे होता, मग आम्ही डायरेक्ट वाड्यापाशी येऊन थांबलोय. आता रिक्षा येते आम्हाला घ्यायला. देवा, अरे अरे इकडे किती छान छान हिरवा हिरवाई मस्त. आले अरे काय होतंय तुला? आले आपली रिक्षा कधी येते? चला रिक्षा बघ पुढे येते, थोडा हळूहळू जातो पुढे चालत. मला दे ना. <laughs> थांब, आजी पाणी देवाल्या.
आजी पाणी दे.
ए डेबरे
दे.
भात खाणार ना गरम गरम.
हा.
बोल.
हा ना.
खाऊ आणा हो, खाऊ आणा,
आणा ना.
आणा ना खाऊ.
हा.
होय, गार गार भात खा.
इने बात.
जरी चिकन बी खाते असं तर.
तिथे.
हा खा.
नागपंचमीचं चिकन खाल्लं होतं तुम्ही.
मला भाजी.
भाजी नाही.
भाजी नाही.
फरसा, हा फरसाण आहे बघ, सोयाबीन आहे सोयाबीन.
सोयाबीन आहे म्हणा, सोयाबीन.
आणि
हा खा.
चिकन नाही मामा, सोयाबीन आहे.
हा.
खा.
त्याच्या तोंडात घाल ना थोडं.
तुम्ही नका.
तू बनवलं?
मला.
हा, तुझ्यासाठीच बनवलं म्हणून तो माझ्यासाठी तू बनवलं.
ते खाते खाते खाते.
हम्म, आवडतं सोयाबीन त्याला. घरी तर दिसतेच खातं, भिजवलेले पण खातं.
काकाला म्हणा एमी एमी. अंगठा बघ ना कसं करतो.
हम्म.
खा. भात भात पण खा.
भात नाही खाणार, तिखट लागत. भात नको म्हणा, मी सोयाबीन खातो.
साखर टाकायची का त्यात?
नाही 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 खातो.
छाती छातो.
ए साखर संपली आजीची, संपली आहे.
छातो. छातो. पप्पा, तू आला.
हा.
ये काय मला.
या काय खाऊ आणला?
आणला.
ये.
मोशे आणले मोशे.
पैसे.
हा.
छातो मला.
या काय?
दादा ना.
तेव्हा आजी कुठे चालली आता?
बोलते.
मटकी विकायला.
मी.
ये इकडे इकडे व्हिडिओमध्ये ये, व्हिडिओत ये.
आजी चाहिए.
आजीच्या आहे, बरं बरं.
मला नको घेऊ बरं असं.
त्यात आजी चालली ना आता मटकी विकायला. तू भरले आजीची पिशवी, तू टाकलं आजीचं सामान पॅक केलं.
हा. हा.
अरे वा, मग जा आता. ए रिक्षा बोलव आता, त्याच्यावर नाही बसायचं, त्यात बोकडी बाबा येतोय. हाय कर, हाय कर.
हाय.
हाय म्हण, मी देवांश. हाय, मी मी देवांश. ए असं नाही करायचं, म्हण हाय मी देवांश.
मम्मी, मला फुलं.
नाही, ऑडिओ नाही देणार. गेले मटकीच्या स्टॉलला आणि तेव्हा पण झोपला इथं. आता मी पण थोडा वेळ झोपले होते. आता किती वाजले काय माहिती, काय काय किती वाजले. खालीच जाते, नको वाटतं खाली वर करायला, पण काय दरवाजा मला असं सारखं वाटायचं की उघडा आहे उघडा आहे, म्हणून मी काही नीट झोपलेच नाही. आता एकदा जाताना चेक करून जाते. बंद आहे. मी पण जाऊन झोपून घेते बरं थोडा वेळ. साडेसात झाले आणि उठून खाली आलो. हे बघा ही, ए देवा उठला का? झोप झाली का हो? इकडं थोडंसं चहा ठेवलं आहे, थोडंसं दूध होतं. तर इथं बघा माझा राडा. आल्यापासून तीनच फुलं बनवले इथं. एवढं सगळं घेऊन आले, अजून तो एक डब्बा पण आहे. हम्म. तर मग आता चहा उकळतोय. देवा इथे आणि मी पण उठले, फक्त क्लच वगैरे लावून घेतला. आता कोण येतं लवकर ते बघू. आता आदू पण नाही आहे, पप्पा पण नाही आहे, कोणीच नाही आहे, आम्ही दोघंच्या घरामध्ये. आता चहा पिते आणि बसते आपली मनी घेऊन. एवढेसेच फुलं बनवून झाले माझे. आणि आता वाजले साडेदहा. आता घ्यायचं आहे आम्हाला स्वयंपाक करायला आणि आज तवा ठेवायचा नाही म्हणून आज आम्ही पुरी भाजी बनवणार आहे. चला तर मग लवकर बनवून घेतो आणि जेवायला बसतो.
काय
थांब ना बाबा.
भाजी भाजी आणली भाजी.
जातो बाबा.
चिकन चिकन आणले. तुला खायचं का?
काय हो आज काका तुम्ही लई चिकन चिकन करून राहिले.
हा,
बाबा माझ्या बाबा माझ्या आईची पेटी आहे.
माझ्या आजीचे बड्डे
कधी?
आता मम्मी दे ना.
देते.
धर.
खाऊ बघ काय आणला बघ तुला पहिले.
धर.
भाऊ.
त्या बड्डेला केक आणला तुला.
ये ये ये.
हम्म, घे.
सारखं टाळ्या वाजवतोय तो. काय काय?
नाही, ये तिकडं ते. जा.
नाही खात मी, इथे या. इकडे ना.
धमक्या देतोय ते धमक्या.
इकडे.
ये इकडं चल. धर, प- पायरी बसून खा. चल ये, वरती जा, वरती जा. हो, किती आवाजाने खातो बघ.
तर मग खूप उशीर झाला, जेवण वगैरे सगळं झालं आणि आजच्या व्हिडिओ पुरतं एवढंच. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका.